Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. तेरा फेब्रुवारी रोजी गणेश जयंतीनिमित्त राहुरी शहरामधील श्रीराम दत्त मित्र मंडळाच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या हस्ते लाडक्या गणरायांची आरती करून हजारो भाविकांना महाप्रसादाचा लाभ देण्यात आला. राहुरी शहरामधील जंगम गल्ली येथील श्रीराम दत्त मित्र मंडळाच्या वतीनं तेरा फेब्रुवारी रोजी गणेश जयंतीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी गणपती मंदिराच्या समोर अकरा नवविवाहित जोडप्यांच्या हस्ते रुद्राभिषेक करण्यात आला. यावेळी भक्तिगीतांनी परिसर दणाणून गेला होता. परिसरामधील नागरिकांनी दर्शन घेण्यासाठी दिवसभर मंदिरामध्ये गर्दी केली होती. मंदिराला विद्युत रोषणाई करण्यात आली होती, तर गणेश मूर्तीला सात ते आठ किलो चांदीची आभूषणं चढवण्यात आली होती. त्यामुळे गणेश मूर्तीला नेत्रदीपक असं रूप प्राप्त झालं होतं. सर्वत्र भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं. संध्याकाळी राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या हस्ते आरती करण्यात आली. त्यानंतर भजनाचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते राजूभाऊ शेटे यांनी उपस्थित राहून गणेश मूर्तीचं दर्शन घेऊन श्रीराम दत्त मित्र मंडळाच्या कार्याचं मोठं कौतुक केलंय. तसेच कार्यकर्त्यांना शुभेच्छा देखील दिल्या आहेत. त्यानंतर रात्री भंडाऱ्याच्या कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी परिसरामधील हजारो महिला पुरुषांनी महाप्रसादाचा लाभ घेतलाय. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्रीराम दत्त मित्र मंडळाच्या कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतलेत.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. श्रीराम दत्त मित्र मंडळ आयोजित श्री गणेश याग व भव्य भंडारा व महाप्रसादाचे आयोजन दोन हजार चोवीस साली गणेश जयंती निमित्त अ, आयोजित केले होते. त्यानिमित्त गावातील सर्व अ, मित्रमंडळ आणि अ, मंडळाचे सर्व कार्यकर्त्यांनी अतिउत्साहात आणि आनंदमय वातावरणात हा गणेश याग, गणेश यागाची पूजा अ, व अन्नदान हे अतिउत्साहपणात अ, साजरा केलं. त्यानंतर अ, पूजेसाठी अ, नाशिकवरनं स्वामी लोक आले होते. अ, त्यानंतर नाही पूजा साधारण अ, सहा ते साडेसहा सात घंटे पूजा चालली व त्यासाठी मंडळातील सर्व कार्यकर्त्यांनी जो अतिशय मोठा उत्सव साजरा केला आणि गणेश जयंती साजरी केली. आणि अ, जवळजवळ यावर्षी चांदीचे अ, सव्वा किलोचे चार कडे केले. अ, हवनाचा कार्यक्रम केला मोठा आणि अ, मंडळातील सर्व कार्यकर्त्यांनी अ, उत्सवाने मोठा उत्सव साजरा केला. आणि जसं गणेश उत्सवात जसा उत्सव साजरा होतो, म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रात जसा उत्सव साजरा होतो तसा उत्सव अ, तसा उत्सव या गणेश जयंतीनिमित्त देखील साजरा झाला. अ, अन्नदानासाठी जवळपास साधारण अ, दोन ते अडीच हजार लोकांनी इथं अन्नदान स्वीकारले. अ, आणि इथं आलेल्या सर्व गणेश भक्तांचे मंडळाच्या वतीने आम्ही अ, हार्दिक स्वागत करतो आणि
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.